राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, सणासुदीच्या काळात लसूण पोहोचला 300 रुपयावर, महागाईने गाठला कळस, गृहिणीचे बजेट कोलमडले. 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याकरिता सरकारने मदत देण्यासाठी कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर व विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा व कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग ह्या 26 जिल्ह्याचा समावेश आहे. भाव वाढल्याने सरकार 35 रुपये किलो दराने विकणार कांदा. सध्या बाजारात कांद्याचे दर वाढत आहे. ज्या शेतकऱ्यांजवळ सध्या कांदा आहे त्या शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होत आहे. मात्र एका बाजूला कांद्याचे दर वाढत असताना सरकारने दुसऱ्या बाजूला मोठा निर्णय घेतला आहे. कांद्याचे दर कमी करण्यासाठी सरकारने हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. खरीप पीक विम्याचे 137.28 कोटी प्राप्त. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगामाच्या पीक विम्याच्या 139.47 कोटीपैकी 137.28 कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. तसेच उर्वरित 2 कोटी 18 लाखाची रक्कम पुढील 4 ते 5 दिवसात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी त्यांचे आधार कार्ड लिंक केलेले बँक खाते तपासून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. व आपण शेतकरी मित्रांनो, इतर जिल्ह्यातील देखील पीक विम्यासंदर्भात अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा.
सोयाबीनला प्रति क्विंटल 6,945 रुपयाचा हमीभाव द्या, भारतीय किसान संघाचे साकडे. शेतकरी संकटात. प्रमुख पीक म्हणून सोयाबीनची ओळख आहे. यंदाच्या खरीपात 2.5 लाख हेक्टर क्षेत्रावर या पिकाची शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. त्यामुळे सोयाबीनला प्रति क्विंटल 6,945 रुपयाचा भाव देण्यात यावा, अशी मागणी भारतीय किसान संघाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. अवकाळीच्या नुकसानीपोटी 307 कोटी वितरणाचे आदेश. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांच्या नुकसानीपोटी 307 कोटी 25 लाख 29 हजार रुपयाचा निधी वितरणाचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. ठिबक सिंचनासाठी अखेर 123 कोटी रुपये मंजूर. कृषी विभागाने धावपळ करीत 123 कोटीचे अनुदान मिळवत या समस्येवर तात्पुरता तोडगा काढला आहे व आता शेतकऱ्यांच्या खात्यावर ठिबक सिंचनचे 123 कोटी रुपये जमा करण्यात येणार आहेत. विदर्भ मराठवाड्यात विजांसह पावसाचा अंदाज. उर्वरित कोकण घाटमाथ्यावर जोरदार सरीचा, तर विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.